अ, नमस्कार, मी मुबारक शेख. अ, सर, आपली ओळख?
नमस्कार सर्वांना, मी सनी महादेव खारगे, प्रभाग क्रमांक पंधरा मधून मी शिव शाहू विकास आघाडीच्या या पक्षाच्या मार्फत चाळके साहेबांच्या पॅनलमधून मी उमेदवार आहे.
आपला ह्या निवडणुकीला विकासाचा कोणता मुद्दा असेल?
या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये अ, माझ्या मतदारसंघामध्ये वाढीव भाग जास्त प्रमाणात आलेला आहे. जुना चंदूर रोड, बर्गेपट्टी आणि वाल्मिकी नगर या परिसरामध्ये अ, महिलांसाठी एक मोठी अडचण म्हणजे या महिलांना बाजारपेठ उपलब्ध करून द्यायचा माझा पहिला प्रयत्न असणार आहे. कारण त्या परिसरामध्ये बाजारपेठ किंवा त्या महिलांना गावात यायसाठी अ, कष्ट करावं लागतं. त्यासाठी माझा पहिला प्रयत्न बाजारपेठ तिथं थोडक्यात छोटी का होईना पण तिथं बाजारपेठ अ, उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न असणार आहे. आणि त्याच पद्धतीनं त्या जुना चंदूर रोड परिसरामध्ये कारखाने भरपूर आहेत, म्हणजे कारखानाची तिथं मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या कारखान्यामध्ये भैया लोक असतील किंवा अ, आमच्या माता भगिनी असतील, त्या त्या ठिकाणी काम करत असताना त्यांचा जर समजा पगार झाला, त्या महिन्याअखेरला पगार होतो, त्या महिन्याअखेरला पगार झाल्यावर तिथं थोडी चोरी म्हणा किंवा तिथं एक एक दहशतवादी थोडी अशी प्रमाणात आहे. त्या प्र-, त्यासाठी आम्ही त्या पोलीस चौकीचा तिथं बंदोबस्त करणार आहे. अ, त्यासाठी मी पहिला प्रयत्न करणार.
सर, याच्या आधी केलेला तुम्ही विकासाचा कामाचा थोडक्यात आढावा सांगा.
आता आम्ही गेले सहा महिने झालं मी चाळके साहेबांच्या, अ, म्हणजे त्यांच्या सहकार्याने मी कामामध्ये या प्रभागामध्ये काम करतोय. अ, महिलांच्या असतील, युवकांच्या असतील, इथल्या नागरिकांच्या सोयी असतील, त्या आम्ही पार पाडाय पार क-, अ, या, या मार्फत आम्ही काम करायचं नियोजन आम्ही ह्या गेले सहा महिने करतोय. रस्ते असतील, गटारे असतील, लाईटची सोय असेल किंवा, अ, त्यांच्या पर्सनल असतील कुठल्या गोष्टी की रेशन कार्ड धान्य असेल, त्या पेन्शनची व्यवस्था असेल, ही सर्व आम्ही या सहा गेले सहा महिने आम्ही चाळके साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही करतो.
सर, शिवशाहू आघाडी यातून तुम्ही नागरिकांना कोणता संदेश द्याल?
शिवशाहू विकास आघाडी म्हणजे शिव म्हणजे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे एक मावळे आणि आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे, अ, शाहू महाराज यांच्या विचारधारेतून आम्ही हे शिवशाहू विकास आघाडीच्या मार्फत आम्ही लोकांच्या प्रेरणेने आणि त्या लोकांच्या समोर जातोय आणि त्या लोकांचा मोठा प्रतिसाद या शिवशाहू विकास आघाडीला आम्हाला मिळतोय. यासाठी खरोखर, अ, चाळके साहेब असतील, आमच्या या शिवशाहू विकास आघाडीचे सर्वच नेते, मोठे दिग्गज नेते सर्वच या इचलकरंजीचे, खरोखर त्यांना, अ, मी, अ, सर्वांचा आभार मानतो की त्यांनी शिवशाहू विकास आघाडीची ही अ, पॅनेलची, अ, आपली निर्मिती केली, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार.
सर, नागरिकांना नागरिकांनी तुम्हाला का मतदान करावं?
नागरिकांनी आता एकच मी या तुमच्या ह्या न्यूज चॅनलच्या मार्फत नागरिकांना आवाहन करतो की आम्ही सर्वच चाळके साहेबांचे सर्वच चारही उमेदवार, एक युवक उमेदवार आहे आणि सर्वच एक स्वच्छ आणि मी मी तर या व्यापारी कुटुंबातला एक एक युवक आणि आमच्यासोबत जे राजवर्धन नाईक सरकार आहेत त्यांचे एक शेतकरी युवक, शेतकरी कुटुंबातले एक त्यांचं शेतकरी कुटुंब, त्याचबरोबर चाळके साहेबांची मुलगी म्हणजे हिमानीताई चाळके हे एक स्कूल म्हणजे एक शिक्षिका, त्या एक शिकलेल्या शिकलेल्या एक उमेदवार आणि त्याच पद्धतीनं एक मंजुळा पाटील वहिनी, त्याही एक चांगल्या घराण्यातल्या गृहिणी. त्यासाठी आम्ही एक युवक सर्व चारही उमेदवार एक युवक म्हणून आम्ही खरोखर चांगल्या पद्धतीने एक स्वच्छ चेहरा आणि त्याच पद्धतीने कामाचा धडाडीचे सर्वच लोकांच्या हाकेला धावून येणारे आम्ही युवक आहे. त्यासाठी आम्हाला लोकांनी सहकार्य करून आम्हाला निवडून द्यावं हे तुमच्या चॅनल मार्फत आम्ही लोकांचा सांगतो की आम्हाला मतदान करा. शिवशाहू विकास आघाडीचे चिन्ह आहे कपबशी, कपबशी समोर मतदान करून तुम्ही भरघोस मतांना आम्हाला निवडून द्या.